श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एका ब्लाऊज पीसच्या मदतीने आपण कलशाला साडी कशी नेसवू शकतो, तेही अगदी सोप्या पद्धतीने. आणि ज्यांना कुणाला कलशाची साडी स्टिच करायची आहे त्यांनी इथून पाठीमागचे जर आपले व्हिडिओ बघितले तर तुम्हाला ते कलशाच्या साडीचे स्टिचिंगचे व्हिडिओ देखील मिळून जातील. तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघितले तर तुम्हाला देखील कलशाच्या साड्या स्टिच करता येतील. जसं की मी आता तुमच्यासोबत स्क्रीनवरती जी साडी शेअर करत आहे ती साडी मी कशा पद्धतीने स्टिच केलेली आहे त्याचा अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्याच पद्धतीने अजून एक वेगळ्या पद्धतीची कलशाची साडी देखील मी स्टिचिंग कशा पद्धतीने केलेली आहे ते देखील शेअर केलेलं आहे. तर बघा, जे कोणी आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहे, त्यांनी हे व्हिडिओ बघितले असतील. पण जे कोणी नवीन व्ह्युअर्स आपला आजचा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत आहे त्यांच्यासाठी मी सांगत आहे की तुम्ही नक्की अशा पद्धतीच्या साड्या येणाऱ्या मार्गशीर्षच्या गुरुवारसाठी स्टिच करा. तर बघा मैत्रिणींनो, आता सध्या मी पिंक कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि त्या ब्लाऊजचे जे एक्स्ट्राचे धागे आहेत ते मी कट करून घेत आहे. तर बघा, ज्यावेळेस आपल्याला ही साडी कलशाला नेसवायची असते त्यावेळेस आपण ब्लाऊज पीस घेताना किंवा ब्लाऊज पीस निवडताना कॉटनचा ब्लाऊज पीस निवडावा. त्याच्यानंतर खणाचा जर ब्लाऊज पीस असेल तर उत्तमच. तर त्याने होतं काय, प्लेट्स वगैरे छान पडतात कॉटनचा ब्लाऊज पीस असेल तर. मी ज्यावेळेस मार्गशीर्ष गुरुवारी कलशाला साडी नेसवणार आहे त्यावेळेस मी त्याच पद्धतीच्या ब्लाऊज पीसचा वापर करणार आहे. जसं की तुम्हाला आत्ता व्हिडिओमध्ये म्हटलं, कॉटनचा ब्लाऊज पीस, ग्रीन कलरचा किंवा खणाचा ब्लाऊज पीस. पण आता या ठिकाणी मला तुमच्यासोबत ही प्रोसेस शेअर करायची होती, त्याच्यामुळे मी हा पिंक कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. कारण की आता सध्या घरामध्ये माझ्याकडे खणाचा ब्लाऊज पीस अवेलेबल नाही आहे आणि कॉटनचा ब्लाऊज पीसही ग्रीन कलरचा अवेलेबल नाही आहे. त्याच्यामुळे मी फक्त तुम्हाला या ठिकाणी पिंक ब्लाऊज पीसचा वापर करून प्रोसेस शेअर करत आहे. पण तुम्ही ज्यावेळेस ही साडी कलशाला नेसवाल त्यावेळेस मी ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीच्या ब्लाऊज पीसचा वापर करून नेसवा, जेणेकरून तुमची कलशाची साडी अगदी सुंदर आणि छान दिसेल आणि प्लेट्स देखील खूप छान पडतील. तर बघा, आपण साडी कशी नेसवायची त्याला सुरुवात करूया. तर बघा, सुरुवातीला आपण काय केलेलं आहे, एक्स्ट्राचे जे ब्लाऊज पीसचे धागे आहेत ते कट करून घेतलेले आहे. दोन्ही साईडचा जो ब्लाऊज पीस आहे तो एकसारखा करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ब्लाऊज पीस पूर्ण असा टेबलवरती अंथरलेला आहे. त्याच्यानंतर मधल्या बाजूला पकडून आपण अशा पद्धतीने प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत आणि ह्या प्लेट्स आता आपल्याला एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही जसे साडीला पदराला प्लेट्स टाकतो तशा देखील टाकू शकता, पण मग मध्ये परत आपल्याला एकसारख्या करायला जास्तीचा वेळ लागतो. त्याच्यामुळे प्लेट्स टाकताना मधल्या बाजूलाच पकडून प्लेट्स जर टाकल्या तर आपला वेळही वाचतो आणि प्लेट्स देखील छान पडतात.
तर बघा, आपल्या घरामध्ये अशा पद्धतीचे चिमटे असतात प्रत्येकाच्या, तो चिमटा घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्या प्लेट्स आपल्याला सिक्युअर करून घ्यायच्या आहेत. सेफ्टी पिनच्या साहाय्याने देखील करू शकतो, पण सेफ्टी पिनच्या साहाय्याने ज्यावेळेस आपण प्लेट सिक्युअर करायला जातो त्यावेळेस होतं काय, ब्लाऊज पीसला ना होल्स पडतात आणि त्याच्यामुळे ब्लाऊज पीस खराब होऊ शकतो. त्याच्यामुळे शक्यतो पिनचा वापर न करता या ठिकाणी अशा पद्धतीच्या क्लिपचा वापर करायचा आहे कपड्याच्या. तर बघा, ज्यावेळेस आपण कॉटनचा ब्लाऊज पीस घेतो त्यावेळेस आपल्याला प्लेट्स वगैरे एवढ्या व्यवस्थित करत बसावं लागत नाही, पण हा जो ब्लाऊज पीस आहे तो थोडासा फुगीर आहे, फुगत होता, त्याच्यामुळे या ठिकाणी मी प्लेट्स ज्या आहेत त्या परत व्यवस्थित करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर त्याला परत एक क्लिप लावून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने अपोजिट साईडच्या प्लेट्स देखील मी व्यवस्थित करून घेत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त साडीची प्रोसेस तुमच्यासोबत शेअर करत आहे, पण ज्यावेळेस अशा पद्धतीची कलशाला आपण साडी वेअर करतो कॉटनच्या ब्लाऊज पीसपासून आणि त्याच्यानंतर पूजेची वगैरे मांडणी करतो त्यावेळेस ही साडी दिसायला खूप सुंदर दिसते. तर पहा मैत्रिणींनो, ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला ह्या साडीच्या ज्या प्लेट्स आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत कलशावरती आणि त्याच्यानंतर आपल्याला सगळ्या प्लेट्स ज्या आहेत त्या एकसारख्या करून घ्यायच्या आहे. तर बघा, सुरुवातीला आपण प्लेट सिक्युअर करण्यासाठी पिनेचा वापर केला नाही, त्याचं कारण की आत्ता देखील आपल्याला पिनेचा वापर या ठिकाणी करायला लागणार आहे आणि सारख्या सारख्या ब्लाऊज पीसला जर आपण पिना लावत राहिलो तर ब्लाऊज पीस पण खराब होतो, त्याला होल्स वगैरे पडतात. त्याच्यासाठी सुरुवातीला आपण चिमट्याचा वापर केलेला आहे आणि आत्ता आपण या ठिकाणी एका सेफ्टी पिनचा वापर करणार आहोत ह्या प्लेट सिक्युअर करण्यासाठी, कारण सेफ्टी पिनशिवाय ह्या प्लेट्स व्यवस्थित पॅक होणार नाहीत, यासाठी आपण या ठिकाणी सेफ्टी पिनचा वापर करत आहोत. आणि चिमट्याचा जर वापर या ठिकाणी केला तर चिमटा वरतून दिसतो आणि ते दिसायला बरोबर दिसत नाही, त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी सेफ्टी पिनशिवाय पर्याय नाही, सेफ्टी पिनचा वापर करायलाच लागणार आहे. सुरुवातीला व्यवस्थित प्लेट्स करण्यासाठी मी या ठिकाणी चिमटा लावून घेतलेला आहे, त्याच्यानंतर आपल्याला तिथे सेफ्टी पिन लावायची आहे. तर बघा, ज्या ठिकाणी चिमटा लावला होता त्या ठिकाणी तो चिमटा मी काढून घेत आहे आणि त्या ठिकाणीच आपल्याला सेफ्टी पिनच्या साहाय्याने व्यवस्थित ते सिक्युअर करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ज्या प्लेट्स आहेत त्या खालच्या साईडने मोकळ्या देखील ठेवू शकता किंवा आतल्या साईडने फोल्ड देखील करू शकता. जर पीस एकसारखा असेल दोन्ही बाजूने तर प्लेट ज्या आहेत त्या आतल्या साईडला फोल्ड करायची गरज नाही आहे, बाहेरच्या साईडने ॲज it is तशाच ठेवू शकता, ते देखील खूप छान आणि सुंदर दिसतं. इथून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तशा पद्धतीची साडी देखील कलशाला तुम्हाला नेसवून दाखवेल. तर आजचा जो ब्लाऊज पीस होता तो थोडासा दोन्ही साईडला खालीवर होता, त्याच्यामुळे मी ही जी साडी आहे ती अशा पद्धतीने कलशाला नेसवलेली आहे, आतल्या साईडने फोल्ड केलेली आहे. तर बघा, जो दोन्ही साईडचा पदर आहे सुरुवातीचा तो आपल्याला अशा पद्धतीने परत पिनेच्या साहाय्याने कलशाच्या बाजूला टक करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर पुढच्या साईडच्या ज्या प्लेट्स आहेत त्या थोड्याशा पाव पाव इंच आतल्या साईडला दुमडायच्या आहेत. तर बघा, ह्या पिंक पीसच्या ऐवजी जर आपण ग्रीन पीसचा वापर केला, जसं की मी आधी पण 2-3 वेळा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, त्या पद्धतीने जर आपण पीसचा वापर केला तर आपली जी ही कलशाला नेसवलेली साडी आहे याच्यापेक्षाही सुंदर उठून दिसते. आणि ज्यावेळेस आपण पूजेची मांडणी करतो त्यावेळेस तर अजूनच सुंदर दिसते कलशाला साडी. तर बघा, या ठिकाणी मी फक्त तुम्हाला दाखवत आहे कशा पद्धतीने आपण कलशाला साडी नेसवू शकतो, कारण की तुम्हाला माहीत आहे घरामध्ये दोन लहान लहान मुलं आहेत आणि त्यांना बघून सगळ्या गोष्टी दाखवायच्या म्हटल्यानंतर पॉसिबल होत नाही. त्याच्यामुळे मी फक्त या ठिकाणी तुम्हाला आयडिया यावी ब्लाऊज पीसपासून साडी कशा पद्धतीने आपण नेसवू शकतो, त्यासाठी मी आजचा व्हिडिओ या ठिकाणी थोडासा शूट करून शेअर करत आहे तुमच्यासोबत, जेणेकरून तुम्ही देखील येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यासाठी अशा पद्धतीची ब्लाऊज पीसपासून कलशाला साडी नेसवू शकता यासाठी. आणि ही साडी नेसवून झाल्यानंतर ज्यावेळेस आपण देवीला ज्वेलरी वगैरे घालतो त्याच्यानंतर व्यवस्थित असा गजरा वगैरे लावतो आणि पाटावरती देवीची व्यवस्थित स्थापना करतो त्यावेळेस तर खूप सुंदर दिसतं. तुम्हाला मी येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूजेची मांडणी केल्यानंतर तो व्हिडिओ देखील तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, त्यावेळेसही तुमच्या लक्षात येईलच. पण आधीच तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी माहीत असाव्या आणि तुमच्याकडे जर तशा पद्धतीचे ब्लाऊज पीस घरात अवेलेबल नसतील तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्याच्या आधीच ते ब्लाऊज पीस अवेलेबल करून अशा पद्धतीची साडी कलशाला नेसवू शकता. यासाठीच मी आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर केलेला आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने झालेली आहे आपली कलशाला साडी नेसवून. तर बघा मैत्रिणींनो, यापूर्वी मी कलशाची साडी कशी स्टिच करायची याचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, पण प्रत्येक मैत्रिणीलाच स्टिचिंग येतं असं नाही आणि त्या मैत्रिणींना देखील अशा पद्धतीच्या साड्या तयार करण्याची हौस असेल तर त्या मैत्रिणींसाठी मी आजचा हा व्हिडिओ शेअर करत आहे, जेणेकरून स्टिचिंग जरी येत नसेल तरी देखील त्या मैत्रिणी एका ब्लाऊज पीसपासून अशा पद्धतीच्या साड्या कलशाला नेसवू शकतात अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकीपट. तर बघा, ज्यावेळेस आपल्या घरात लहान लहान मुलं असतात त्यावेळेस आपल्याला काही गोष्टींची आवड असूनही त्या गोष्टी करता येत नाही, वेळ देता येत नाही. मग अशा वेळेस अशा छोट्या छोट्या टिप्स अँड ट्रिक्स खूप उपयोगी ठरतात आणि झटकीपट आपल्याला पूजेची तयारी देखील करता येते. याकरताच मी आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.